आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत No.1 Nirdhar न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. No.1 Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
माध्यमातून घराणेशाही, दादागिरी हेच शब्द वापरले जातात. दुसरे मुद्दे नाहीत का या मतदारसंघात प्रचारासाठी?
मला एक सांगा, मी 90ला आलो, 35 एक वर्ष झालं आलो तेव्हा हेच मुद्दे होते. आले तेव्हापासून कोणाला त्रास झाला सांगा माझ्याबद्दल? कोणाला अपशब्द बोललो, कोणाला मारझोड झाली? आत्ता पण या निवडणुकीत मी 20 दिवस इकडे आहे. त्या 20 दिवसात कोणाशीच माझा वाद नाही, काय नाही. दब एक तरी केस दाखल झाली का? FR दाखल झाला का? नाही. हे विरोधक जे आहे ना, हे विरोधक माझ्या जवळ राहिलेले, माझ्या घरी खाल्लेले, ज्यांना मी घडवलं असेच विरोधक आहे. बाहेरचे कोण नाही आहेत. बाहेरचे विचार सगळे माझ्याशी चांगले आहेत. आणि त्याच्यामुळे हा विरोध हा द्वेषापोटी आहे, द्वेषापोटी आहे, राजकीय विरोध नाही आहे. लोकांना, सगळ्या लोकांना मी इथे हवं आहे की त्यांना माहिती आहे विकास या माणसाशिवाय कोण करू शकत नाही. आणि त्यामुळे ही जलसी आहे, द्वेष आहे, त्याच्यामुळे हा विरोध आहे.
येत्या.